Janadesh अष्टतरंगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भारतीय संस्कृती म्हटलं की सगळ्यात आधी आपल्यासमोर येतं ते भारतीय लोकांची देवाप्रती असलेली श्रद्धा. आणि याच गोष्टीला धरून कोणतेही शुभकार्य करताना भारतीय लोक सगळ्यात आधी शुभ मुहूर्त बघतात ते पंचांग बघून. पंचांग बघूनच आपण लग्नकार्य, लहान मुलांचे बारसे म्हणजेच नामकरण विधी ह्या सर्व गोष्टी किंवा सत्यनारायणाची पूजा, गणेश पूजन, काही शुभ कार्य करायचे असेल तर शुभ मुहूर्त कोणता हे सर्व पंचांगात बघूनच करतो. प्रसिद्ध पंचांगकर्ता आणि खगोल अभ्यासक दा कृ सोमन सादर करीत आहेत आजचे पंचांग. तर पाहूयात आजचे पंचांग काय आहे. गुरुवार पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, भारतीय सौर चोवीस श्रावण शके एक हजार नऊशे सेहेचाळीस, श्रावण शुक्ल दशमी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत, चंद्र नक्षत्र ज्येष्ठात दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत, चंद्रराशी वृश्चिक दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत, सूर्य नक्षत्र आश्लेषा, सूर्योदय सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटे, सूर्यास्त सायंकाळी सात वाजून पाच मिनिटे, चंद्रोदय दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटे, चंद्रास्त उत्तर रात्री दोन वाजून चोवीस मिनिटं, पूर्ण भरती सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटे, पाण्याची उंची तीन पूर्णांक सदतीस मीटर, सायंकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी पाण्याची उंची दोन पूर्णांक एकोणनव्वद मीटर, पूर्ण ओहोटी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटे, पाण्याची उंची दोन पूर्णांक सत्तावन्न मीटर, उत्तर रात्री दोन वाजून तेवीस मिनिटांनी पाण्याची उंची एक पूर्णांक तीस मीटर. दिनविशेष: स्वातंत्र्य दिन, कलश दशमी, बृहस्पती पूजन, पारसी नववर्ष एक हजार तीनशे चौऱ्याण्णव प्रारंभ, पारसी फरवरदिन मासारंभ. Bureau report, Janadesh.